लोणार सरोवराची पाणी पातळी चार फुटांनी वाढली, सांडपाण्यामुळे पर्यावरणाला गंभीर धोका. लोणार तालुक्यात मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे जगप्रसिद्ध लोणार सरोवरातील पाणी पातळी सुमारे चार फुटांनी वाढली आहे. ही वाढ एकीकडे दिलासादायक असली तरी शहरातील नाल्यांमधून येणारे सांडपाणी थेट सरोवरात मिसळत असल्यामुळे सरोवराचे जलरंग, रासायनिक गुणधर्म आणि परिसरातील जैवविविधतेवर गंभीर परिणाम होण्याचा धोका स्थानिक पर्यावरण अभ्यासकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. लोणार सरोवर हे दहा ते अकरा पीएच असलेले अल्कलाईन पाणी आणि उल्कापातामुळे निर्माण झालेले विवर म्हणून जागतिक स्तरावर दुर्मिळ मानले जाते. येथे आढळणारी जैवविविधा विविधता केवळ स्थानिकच नाही तर वैज्ञानिक संशोधनासाठीही उपयुक्त आहे, ज्यामुळे या सर सरोवराची संरक्षणाची गरज अधिकच वाढली आहे. स्थानिकांनी केलेल्या निरीक्षणानुसार नाल्यातून येणारा प्लास्टिक कचरा आणि सांडपाणी थेट सरोवरात मिसळत आहे. यामुळे सरोवरांचे नैसर्गिक हरित निळसर पाणी आता गढूळ आणि मळकट दिसत आहे. या बदलामुळे पाण्याचा पीएच स्तर आणि रासायनिक रचना बदलण्या बदलण्याची शक्यता असून याचा थेट परिणाम येथील नाजूक जैवविविधतेवर होऊ शकतो. पाणी पातळी वाढल्यामुळे सरोवरांच्या दक्षिण पश्चिम दिशेकडील कमळजा मातेच्या मंदिरापर्यंत पाणी पोहोचले आहे. तसेच मंदिर परिसरातील पायवाट पाण्याखाली गेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये मंदिरासमोरील वाघाच्या चौथऱ्याला पाणी लागले होते, तर या वर्षीही पहिल्या पायरीपर्यंत पाणी पोहोचले आहे. लोणार सरोवर केवळ दुर्मिळ नैसर्गिक आणि धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर शास्त्रीय दृष्टिकोनातूनही भारतासाठी एक अत्यंत मौल्यवान ठिकाण आहे. सरोवरात येणारे सांडपाणी वेगळ्या मार्गाने वळवणे आणि सरोवराच्या आरोग्याचा सातत्याने अभ्यास करणे ही काळाची गरज आहे, असे पर्यावरण अभ्यासकांनी म्हटले आहे. सरोवराच्या अद्वितीय पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, लोणार, जिल्हा बुलढाणा.
मित्रांनो, सध्या आपण आहोत जगप्रसिद्ध लोणार सरोवरमध्ये, जे बेसॉल्टिक रॉक मधलं जगातील एकमेव सरोवर आहे. परंतु सध्या पाऊस पडल्यानं सध्या स- सरोवराची पाण्याची पातळी खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आतापर्यंत बघितल्यावर आतापर्यंतच्या दशकामध्ये एवढी पातळी कधीच नाही वाढली, ती आज पातळी वाढलेली आहे. आणि या पातळी वाढण्यामुळे याच्या सरोवराची जी जैवविविधता आहे ती धोक्यात आलेली आहे. आता गावातलं जे सांडपाणी आहे पावसाचं, तेही सरोवरात जाताना आपल्याला दिसत आहे. हे सरोवरातलं पाण्याचा आपण जो प्रकल्प मांडलेला आहे तो प्रकल्प कसा चालू आहे व कसं काम करतो याबद्दल सर्वांना शंका निर्माण होत आहे. तरी हे पाणी आत जाऊ नये याविषयी स- सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे व सरोवराचं नैसर्गिक सौंदर्य वाचवलं पाहिजे.